नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं या नवीन व्हिडिओ. जेव्हा आपण एखादी प्रार्थना करत असतो, विशिष्ट पद्धतीचं एक महत्त्व आहे का, प्रार्थनेचं काही महत्त्व आहे का? तर मित्रांनो, प्रार्थना ही एक विशिष्ट पद्धतीची, त्याला आपण विनंती करणे, थोडक्यात एखाद्या गोष्टीची मागणी करणे किंवा एखादी संकट आले असेल तर ते दूर होण्यासाठी त्या देवाला सांगणे, त्याची गोडवी गाणे, थोडक्यात म्हणजे देवाची गुणगान गाणे म्हणजेच ते प्रार्थना होय. तर मित्रांनो, प्रार्थना जेवढं मनातून करत असतो तेवढं हे आपल्या इष्ट देवतापर्यंत ते पोहोचत असते. मित्रांनो, प्रार्थना ही सरळ कोणी एखाद्यानं लिहिलेली किंवा तीच प्रार्थना एखाद्या वहीवर आहे किंवा एखाद्याचं पेज काढून ते ठेवलेलं आहे, ते तेवढीच प्रार्थना नसून प्रार्थना ही वेगवेगळी असते, ज्याची त्याची वेगवेगळी प्रार्थना असते. जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीनं, अडचणीनुसार किंवा त्याच्या भावनेनुसार तो देवाला प्रार्थना करत असतो. प्रार्थना करण्याचं असं आहे की मित्रांनो, जशी आपली मनातून श्रद्धा असेल, जसं आपल्याला कुठलं देव इष्ट असेल त्याला कोणत्या पद्धतीची आपण पूजा करत असतो, कशा पद्धतीनं त्याला आपण आपली मानपान किंवा आपली परंपरा कशी आहे त्या पद्धतीची वेगवेगळी प्रार्थना असते मित्रांनो. आता उदाहरण घ्यायचं झालं तर प्रार्थना म्हणजे काय, तर समजा एखादी शाळा आहे, समजा आपण शाळेत जात होतो त्यावेळेला तुम्हाला माहिती असेल की अर्ज करणे, त्याला विनंती अर्ज म्हणतात की मला सुट्टी पाहिजे या या दिवशी, या या दिवशी मी अब्सेंट राहणार असल्यामुळे तुम्हाला एक माझी विनंती आहे की सर मला 2 दिवसाची सुट्टी मिळण्याबाबत, म्हणून आपण अशा पद्धतीचं अर्ज करत असतो. तशाच पद्धतीने मित्रांनो, विनंती अर्ज म्हणजेच माझी विनंती स्वीकारा किंवा तुम्ही धावून या किंवा माझी अडचण दूर करा किंवा मला जी अडचण आली आहे ते दूर करा किंवा माझं काम करा, अशा पद्धतीची जी एक वेगळी प्रार्थना करत असतो ते एक प्रकारचा अर्जच म्हणा, त्याला आपण इथं देवाच्या, त्यालाच आपण अध्यात्मामध्ये प्रार्थना. तर मित्रांनो, आपण जेवढी श्रद्धा ठेवून ते आपण प्रार्थना म्हणाल किंवा जेवढं आपण तळमळीनं आपण त्याला हाक देऊ तेवढ्याच पद्धतीनं आपले काही गोष्टी, काही अडचणी दूर होत असतात. आता यामध्ये एक वादाचा विषय आहे, प्रार्थना केल्यामुळे काय होतं, तर प्रार्थना केल्यामुळे मित्रांनो खूपच फायदा होत असते. म्हणजेच एक आपल्याला कुठलीही गोष्ट व्यर्थ नसते निसर्गात, हे तर माहीतच आहे. त्यासोबतच जसं आपण योगासन केल्यामुळे आपल्या जे फायदा होत असते किंवा विशिष्ट प्रकारची जे व्यायाम होत असतो आपल्या शरीराला, त्याच पद्धतीनं आपल्या प्रार्थनेमुळे, आपण केलेल्या प्रार्थनेमुळे आपल्या मनाला एक आराम मिळत, मनाचा व्यायाम होत असते. तर मनाला स्वच्छ करण्यासाठी एक प्रार्थनेची गरज आहे मित्रांनो. मनातलं नकारात्मकता काढून टाकण्यासाठी प्रार्थनेची गरज आहे. तर ते प्रार्थना करण्यासाठी आपण प्रार्थना कोणाकडे करतो, आपल्यापेक्षा मोठा असणारे किंवा आपले इष्ट देवता किंवा आपले आई वडील, त्यांच्याकडे आपण प्रार्थना करत असतो किंवा मागणी करत असतो. तर मित्रांनो, ही प्रार्थना आपण कशा पद्धतीने कराल, काय कराल, ही त्या वेगवेगळ्या व्यक्तीवर, वेगवेगळ्या पर्सनवर वैयक्तिक डिपेंड आहे, ती वेगवेगळी असू शकते.
प्रत्येक व्यक्तीची प्रार्थना वेगवेगळी असू शकते. कोणी नमस्कार घालून, कोणी लांब जेवढे आपले अडचणी आहेत तेवढे सांगून, कोणी सहजासहजी नावातच आपली प्रार्थना म्हणून घेऊन नाम जप करते, किंवा कोणी कोणी गाण्याच्या पद्धतीनं एखाद्या वहीबद्ध पद्धतीने प्रार्थना करत असते. अशा पद्धतीनं आपण संत सुद्धा मागच्या इतिहासातील आपण लक्षात घेऊ शकता, आपण वाचलेलं आहे किंवा पाहू शकता की इतिहासातल्या संतांची सुद्धा प्रार्थना ऐकून देवाला सुद्धा यावं लागलं होतं. तर मित्रांनो, प्रार्थनेचं खूपच म्हणजे अनन्यसाधारण महत्त्व आहे. खूप म्हणजे खूपच ताकद एखाद्या प्रार्थनेमध्ये आहे. प्रार्थनेमुळे आपण काही करू शकतो, एखाद्याला बदलू शकतो, स्वतःला बदलू शकतो, देवाकडे मागणी मागू शकतो, देवाला सुद्धा बोलू शकतो. पण तशी इच्छा आणि तशी उत्कंठा आपल्याला भेटण्यासाठी ती पाहिजे, तरच त्या पद्धतीनं त्याचं फळ आपल्याला मिळत असते. प्रार्थना आपल्या करण्यावर आहे मित्रांनो, आपल्या श्रद्धेवर डिपेंड आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच पाहिलं मित्रांनो की प्रार्थनेचं महत्त्व काय आहे. या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. लाईक केल्यामुळे पुढे व्हिडिओ बनवायला हुरूप येतो मित्रांनो, आनंद होत असतो किंवा काम करण्याची एक पावती आहे. आमचे जे व्हिडिओ बनवले ते आवडले असं आम्हाला समजते की तुमच्यापर्यंत काय माहिती पोहोचली. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करत चला. आणखी याच्याबद्दल, देवाबद्दल किंवा अध्यात्माबद्दल काही माहिती पाहिजे असतील किंवा विचारू शकता मित्रांनो, कमेंट करायला. Nagraja Nageshwar मंदिर देवस्थान या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबून पुढचे येणारे व्हिडिओ पाहायला विसरू नका मित्रांनो. तर पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.